नमस्कार मंडळी, तर Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आहे रक्षाबंधनाचा जो सण येतोय त्यानिमित्त. जसं रक्षाबंधन म्हटलं की बहीण भावाला राखी बांधते, ती भावाची रक्षा होण्यासाठी आणि भाव तिला वचन देतो की मी तुझं कायम रक्षण करणार. तर ह्या रक्षाबंधनाचा असा हा आपला हिंदू धर्मातील पवित्र असा सण आहे. त्यानिमित्त आपण नवीन राख्या घेऊन आलोय ज्या लहान मुलांसाठी आहेत. बहीण भावाला बांधू शकते एज्युकेशन राखी, त्याला स्थिरता देण्यासाठी, बुद्धीला चालना देण्यासाठी, मनशांतीसाठी, तसंच विचारांवर फोकस म्हणजे अभ्यासावर फोकस करण्यासाठी. तसंच मोठ्या भावासाठी आपण राख्या घेऊन आलो आहोत मनी मॅग्नेट, जसं की भावाला आरोग्य, धनसंपदा, त्यासाठी हा Gurukrupa मध्ये राख्या आलेल्या आहेत. कोणाला जर हव्या असतील तर नक्कीच Gurukrupa शी संपर्क करा. जो जो खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. स्वामी समर्थ. नकारात्मकता दूर करण्यासाठी, ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह, जे निगेटिव्ह थिंकिंग आहे ती कमी करण्यासाठी आणि जे पॉझिटिव्ह तुम्हाला वाढवण्यासाठी तुमचा. नमस्कार मंडळी, तर Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो आपल्या दुकानातील ब्लॅक टर्मोनिल आणि सनेलाइट असे दोन हँगर आहेत. जसं की हा ब्लॅक टर्मोनिल आहे, हा तुमचे निगेटिव्ह विचार आहे ते शोषून घेतो आणि हे जे सॅनेलाइट दगडामध्ये बनवलेलं हँगिंग आहे हे ऊर्जा प्रदान करतं. हे घरामध्ये ऊर्जा प्रदान करण्यासाठी आणि हे नकारात्मकता दूर करण्यासाठी, ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह, जे निगेटिव्ह थिंकिंग आहे ती कमी करण्यासाठी आणि जे पॉझिटिव्ह तुम्हाला वाढवण्यासाठी, तुमच्या विचारामध्ये सुधारणा करण्यासाठी हे दोन्ही महत्वाचे आहेत. जसं की तुम्ही ऑफिसमध्ये लावू शकता, तुमच्या घरामध्ये लावू शकता. तर हे कोणाला पाहिजे असतील हँगिंग सॅनेलाइट आणि ब्लॅक टर्मिनलचे, तर Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार Ganesh गल्ली इथे उपलब्ध आहेत. कोणाला हवे असतील तर खाली जो नंबर दिला व्हॉट्सअप ऑर्डर करू शकता. धन्यवाद. आर्थिक समस्यावर पण उपाय करतो, तसंच राजकारणी लोक पण हा जास्त. नमस्कार मंडळी, तर Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील अत्यंत प्रभावी असा मचमणी जो नॅचरल आहे, समुद्रामध्ये जो मासा असतो त्या माशाच्या डोक्यामध्ये हा मिळतो. मचमणी जो आहे तो मचमणी तुम्हाला ऊर्जा प्रदान करतो, सकारात्मक दृष्टी ठेवतो तुमची, तसेच आर्थिक समस्यावर पण उपाय करतो. तसंच राजकारणी लोक पण हा जास्त वापरू शकतात. राहू ग्रहाशी निगडीत जे काही तुमच्या समस्या असतील त्या कमी करण्याचा प्रयत्न करतो. मचमणी आहे, अत्यंत प्रभावी असा मचमणी आहे. जर कोणाला हवा असेल तर Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, Ganesh गल्ली, Lalbaug, mumbai अवश्य संपर्क करा. धन्यवाद. घरात प्रसन्न वातावरण करण्यासाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे, तर नक्की तुम्ही त्याचा आनंद घ्या. नमस्कार मंडळी, तर Gurukrupa मध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आपल्या दुकानातील एक धूप कोन दाखवतोय. जसं की त्याच्यामध्ये चंदन, गुलाब, सोनचाफा, आणि बऱ्याच प्रकारचे आहेत. सुगंध अप्रतिम आहे. 50 रुपये किंमत आहे फक्त. तसंच यांना लावण्यासाठी स्टँड आहेत बघा, याच्यामध्ये लावायचं आणि असं बंद करायचं. तसं हे एक आहे, हे एक प्रकार आहे, असा एक प्रकार आहे. तर असे विविध प्रकारचे धूप कोन आपल्याकडे आलेले आहेत. 50 रुपये किंमत आहे फक्त. कोणाला हवे असतील तर नक्कीच त्याचा आनंद घेऊ शकता. घरात प्रसन्न वातावरण करण्यासाठी हे एकदम उत्तम पर्याय आहे, तर नक्की तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद. जशी आपली Gurukrupa स्पेशल म्हणजे Gurukrupa स्पेशल या Gurukrupa आपल्या दुकानाच्या नावाची अगरबत्ती आहे. आणि नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. जसं तुम्ही औदुंबर या अगरबत्तीला आमच्या जसा प्रचंड प्रतिसाद दिला, तशाच त्याच रेंजमध्ये Gurukrupa स्पेशल, Gurukrupa सुप्रीम आणि Gurukrupa गोल्ड सँडल ह्या तीन अगरबत्त्या आहेत, त्या त्याच रेंजमध्ये आहेत. 60 रुपये 50 ग्रॅम म्हणजे 300 रुपये पाव किलो. अप्रतिम सुगंध आहे एकदम घरामध्ये वातावरण प्रसन्न करण्यासाठी. आणि आपल्या सगळ्यात जुन्या जशी आपली Gurukrupa स्पेशल म्हणजे Gurukrupa स्पेशल या Gurukrupa आपल्या दुकानाच्या नावाची अगरबत्ती आहे. आणि याची आम्ही खास तुम्हाला हमी देऊ शकतो की ह्या तुम्हाला 100% अगरबत्ती आवडणार. जर कोणाला पाहिजे असतील तर खाली नंबर दिलेला आहे, Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार, Ganesh गल्ली, Lalbaug, अवश्य संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर आपण या दत्त महाराजांच्या नवीन मूर्ती आलेली आहे बघा. तसं कृष्णांची आहे, तसं तिकडे भैरी भवानी आहे. हे दुर्मिळ दुर्मिळ ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्या दुकानात सगळ्या मिळणार. ही बघा एक भैरी भवानीची मूर्ती आहे. ही बरेच लोक शोधतात भैरी भवानी, कारण लोकांचं कुलदैवत असतं, त्यामुळे भैरी भवानीच्या मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. तसेच सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला मिळतील. महाराजांच्या मूर्त्या आहेत बघा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. तर नक्कीच दुकानाला भेट देऊ शकता. धन्यवाद. सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते, त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी दाखवणार आपल्या दुकानातील नवीन आलेल्या ह्या करंगोळी माळा. करंगोळी माळाचं वैशिष्ट्य असं आहे की ते तुम्हाला निगेटिव्ह विचारापासून दूर करतं, ज्यामुळे तुम्ही कायम पॉझिटिव्ह राहता आणि सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे करंगोळी माळावर तुम्ही जप केलात तरी तुम्हाला अध्यात्मात प्रगती मिळते. साऊथ इंडियामध्ये ही जास्त वापरली जाते आणि जर कोणाला हवी असेल ही तर नक्कीच आपल्या Gurukrupa धार्मिक ग्रंथ भंडार या दुकानात आलेली आहे. खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. धन्यवाद. जय शिवराय.